महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना हिंगोली जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने आज दिनांक 24 सप्टेंबर 2025 बुधवार रोजी जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांच्या मार्फत निवेदन देऊन हिंगोली जिल्हा ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी. पिकांची, घरांची व पशुधनांची प्रशासनामार्फत पंचनामे करा. हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एकरी 50,000 रुपये आर्थिक मदत द्या. शेतकऱ्यांचे बँकेचे कर्ज माफ करा. सर्व विद्यार्थ्यांचे शैक्षणिक शुल्क माफ करून त्वरित शिष्यवृत्ती द्या व सर्व शेतकऱ्यांचे वीज बिल माफ करा. सुशिक्षित बेरोजगारांना युवकांना 20,000 रुपये बेरोजगार भत्ता द्या. जिल्ह्यातील सर्व भूमिहीन शेतमजूर कामगार यांना 50,000 रुपये आर्थिक सहाय्य द्या. श्रावणबाळ निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना त्वरित आर्थिक अनुदान वाटप करा. लाडक्या बहिणी योजनेचे पुढील 6 महिन्यांचे अनुदान महिलांच्या खात्यावर जमा करा. हिंगोली जिल्ह्यातील सर्व शेतकरी, शेतमजूर, भूमिहीन कामगार, मजूर, गरीब, दारिद्र्य रेषाखाली लाभार्थ्यांना 6 महिन्यांचे एकत्रित स्वस्त धान्य त्वरित वाटप करा. या मागण्या करता आल्या अन्यथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने हिंगोली जिल्ह्यात तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा जिल्हाध्यक्ष दिलीपराव चव्हाण, मनीष आखरे, जिल्हा उपाध्यक्ष ॲडव्होकेट रवी शिंदे, माधव कोरडे, विधानसभा अध्यक्ष गणेशराव गळदे, अवधूत निळकंठे, बंडू मुटकुळे, रमेश सानप, शेख बाबा, अभिजित देशमुख, सोनू चव्हाण, धीरज काकडे, खाजा अमित काळासरे, भागबान इरफान पठाण, विठ्ठल गायकवाड यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यकर्त्यांनी निवेदनाद्वारे दिला आहे. बेधडक 24 तास न्यूजसाठी प्रतिनिधी गोपाल सातपुते, हिंगोली.